नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना सहावा हप्ता बघा, सहावा हप्ता जो आहे तो सातवा हप्ता जो आहे तो तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे आता. तर सातव्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भाची जी महत्त्वाची माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 6 जानेवारीपासून 6000 रुपये प्लस 1500 रुपये वाटप होणार. तर बघा, या ठिकाणी जो महत्त्वाचा निर्णय आहे तो सातव्या हप्त्याच्या संदर्भात आहे. सातवा हप्ता हा तुम्हाला जानेवारीचा हप्ता असणार आहे. तर आता सातव्या हप्त्याचे जे पैसे आहेत त्या पैसे वाटपाच्या संदर्भाची सर्वात मोठी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजेच जेणेकरून जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. तर बघा, सातवा हप्ता, सहावा हप्ता तुम्हाला आता वाटप झालेला आहे. सहावा हप्ता तुम्हाला वाटप झालेला आहे. भरपूर महिलांना पैसे आलेत, काही महिलांना पैसे आलेले नाहीत. तर त्या महिलांना पण आता पैसे जे ते वाटप होणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नाहीत त्या महिलांना पैसे येणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवा पैसे आलेले नाहीत म्हणून, पैसे आलेले नाहीत असं लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले नाही लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला पण पैसे या ठिकाणी येणार आहेत. तर बघा, आता सातवा हप्ता जो आहे तो ह्या ठिकाणी 6 जानेवारीपासूनच वाटप तुम्हाला होऊ शकतो. त्याची काय महत्त्वाची माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत, पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे. तर बघा, आता ह्यामध्ये तुम्हाला 6000 रुपये पण येणार आहेत आणि 1500 रुपये पण महिलांना त्या ठिकाणी येणार आहेत. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. लाडकी बहीण योजना नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो, पुरावा पण असतो आणि पुराव्याच्या सहित माहिती आपण पाहत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार? जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार? समोर आली मोठी अपडेट, मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली जानेवारीच्या 1500 रुपयांच्या संदर्भात. तर बघा, तुम्हाला जानेवारीचे पैसे पाहिजेत की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवायचे. जानेवारीचे पैसे कोणकोणत्या महिलांना हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजे पाहिजे लिहून पाठवा, पटापट सर्वांनी लिहून पाठवा, पैसे पाहिजे. आणि नवीन जर तुम्ही असाल चॅनलवर तर सर्वांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार? महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. सुपरहिट योजना आहे, सुपरहिट योजना. महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय योजना, सुपरहिट योजना. योजनेचे लाभार्थी 2.5 कोटींपेक्षा जास्त झालेले आहेत. 2.5 कोटींपेक्षा जास्त संख्या या ठिकाणी योजनेच्या लाभार्थ्यांची झालेली आहे. 2.5 कोटींपेक्षा जास्त संख्या झालेली आहे. आता लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात आणि हीच रक्कम मार्चपासून 2100 रुपये होणार आहे. मार्चपासून 2100 रुपये होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याची माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आता लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. बघा, डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आणि तो भरपूर महिलांना वाटप झाला. आता आपण जानेवारीच्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट, लगेच आपण जानेवारीच्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट पाहूया. त्यासाठी शेवटपर्यंत सर्वांनी व्हिडिओ पहा. तर बघा, समजून घेऊया आता लगेच जानेवारीचा हप्ता. बघा, या ठिकाणी या योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता, सर्वांचं लक्ष आहे जानेवारी हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे त्याची आपण अपडेट या ठिकाणी पाहत आहोत. दररोजच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट येत असतात, त्यामुळे सर्वांनी दररोज व्हिडिओ पाहत राहा, म्हणजेच तुम्हाला अपडेट जे आहेत त्या कळत राहतील. दररोज आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट मिळत असते आणि नेहमीच सर्वात अगोदर त्या ठिकाणी माहिती मिळते, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेत या आठवड्यात सहावा हप्ता जमा झाला. सहावा हप्ता डिसेंबरचा हप्ता जमा झाला. ठीक आहे, या आठवड्यात. आता जानेवारीचा हप्ता, या योजनेत आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. बघा, लवकरच जमा केला जाणार आहे जानेवारी महिन्याचा हप्ता. आता तो हप्ता केव्हा मिळेल त्याची अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर बघा, जानेवारीचा हप्ता केव्हा मिळणार, आता तुम्हाला या ठिकाणी अतिशय दमदार अपडेट पाहायला मिळेल. बघा, लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. अतिशय दमदार अपडेट आहे, अतिशय दमदार माहिती मिळते तुम्हाला. बघा, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. कोणता हप्ता? जानेवारी महिन्याचा हप्ता. आता बघा, 6 जानेवारीपासून दुसरा हप्ता जो आहे तो सुरू होतोय. दुसरा हप्ता 6 जानेवारीपासून सुरू होतो, त्यामुळे तुम्हाला हा हप्ता जो आहे तो दुसऱ्या हप्त्यात त्या ठिकाणी मिळू शकतो. या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार. बघा, लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांती आधी महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो. संक्रांती आधी महिलांना जो सातवा हप्ता आहे दिला जाऊ शकतो. पुढे बघा, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. यंदाची जी संक्रांत आहे ती तुमची गोड होणार आहे. संक्रांती आधीच पैसे तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आता दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 6 जानेवारीपासून पैसे जे आहेत तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. सातवा हप्ता 6 जानेवारीपासून तुम्हाला मिळू शकतो. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. याबाबत अधिकृत माहिती कोणतीही समोर आलेली नाही. महिलांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना जी आहे तर ती लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत महिलांना लवकरच 2100 रुपये मिळणार. बघा, मी तुम्हाला सांगितलं 1500 तुम्हाला आता मिळत आहेत आणि लवकरच 2100 पण मिळणार आहेत. 2100 पण सर्वांना मिळणार आहे. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर बघा, मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये तुम्हाला मिळतील आणि या योजनेबाबत तरतूद केली जाईल. त्यानंतर महिलांना 2100 रुपये जे ते जमा केले जाणार आहेत. ठीक आहे, 2100 रुपये मार्च महिन्यानंतर. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे, बघा जर तुमचं लिंक आहे तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि आधार कार्ड आणि बँक अकाउंट सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. बघा या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलंय, तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि जर तुमचं आधार कार्ड व बँक अकाउंट लिंक असेल, सीडिंग असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार आणि बँक अकाउंट लिंक करून घेण्यास सांगितलेलं आहे. बघा, लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड जे आहे, बँक अकाउंट जे आहे ते लिंक करून घेण्यास या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जे आधार सीडिंग आहे ते करून घ्या. आधार सीडिंग जे ते करून घ्या, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर जे पैसे आहेत ते त्या ठिकाणी मिळून जाईल. तुमचं जे काही अमाऊंट असेल ते अमाऊंट तुम्हाला ट्रान्सफर केलं जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर जे काय आधार कार्ड आणि बँक अकाउंट आहे ते लिंक करून घ्या. तर अशी दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे असा तुम्ही शेअर करायचा आहे. तर आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने नवीन माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.